तुम्ही शी नंतर टॉयलेटचं कव्हर उघडं ठेवून फ्लश करता? अनेकांना ही सवय असते. काही घाईघाईत तर काही रोजची सवय म्हणून टॉयलेटचं कव्हर बंद करत नाही. तुम्ही असं करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. टॉयलेट फ्लूम मधून बाहेर पडलेले बॅक्टेरिया किती लांबपर्यंत जाऊ शकतात हे माहिती तुम्हाला? चला आजच्या व्हिडिओमध्ये मी संशोधकांना रिसर्चमध्ये काय आढळलं याची माहिती देतो. व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. तर सायंटिफिक रिपोर्ट जर्नलमध्ये छापलेल्या माहितीनुसार टॉयलेट फ्लश केल्यानंतर पाणी आणि विष्ठा यांचे सूक्ष्म थेंब हवेमध्ये जवळपास दीड मीटर म्हणजे जवळपास पाच फुटापर्यंत पसरतात. या एरोसोल सारख्या थेंबांमध्ये जीवाणू आणि संसर्गजन्य विषाणू देखील असू शकतात. उदाहरणार्थ फ्लू, कोविड नाईन्टीन किंवा नोरा व्हायरस इत्यादी, ज्यामुळे उलटी, हगवण यांसारखे आजार होऊ शकतात. संशोधकांच्या माहितीनुसार फ्लश केल्यानंतर आठ सेकंदात टॉयलेटमधील हे कण पाच फूट उंचीपर्यंत उडालेले दिसून आले. अमेरिकेतील कोलोराडो विद्यापीठाच्या संशोधकांना आढळलं की टॉयलेटमधील हे कण सहा पूर्णांक सहा फूट प्रति सेकंद या वेगाने हवेत उडतात. तर संशोधकांना आढळलं की प्रामुख्याने हे कण टॉयलेटच्या मागच्या भिंतीकडे वर आणि मागे जात होते, पण काही कण इतर दिशेनेही सरकत होते. एकदा हवेत गेल्यावर काही कण छतापर्यंत गेले, नंतर भिंतीवर आणि खोलीतही पसरले, असं देखील संशोधकांनी लिहिलंय. पण या उलट युनिव्हर्सिटी ऑफ ॲरिझोनाच्या संशोधकांना टॉयलेट कव्हर बंद केल्यानंतरही काही खास फायदे दिसून आले नाहीत. तर युनिव्हर्सिटी ऑफ ॲरिझोनाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार टॉयलेट सीट बंद असली तर हवा बाजूला फेकली जाते, त्यामुळे तुम्हाला टॉयलेट सीट आणि कव्हरमधून एरोसोल बाहेर पडतो असं देखील संशोधनात लिहिण्यात आलंय. तर कॉमन बाथरूममध्ये या फ्लूमुळे जास्त गडबड होते. सायन्स डेलीमध्ये छापलेल्या माहितीनुसार एका विद्यापीठातील अभ्यासात असं दिसून आलं की अशा बाथरूममध्ये ठेवलेल्या साठ टक्के विद्यार्थ्यांच्या टूथब्रशवर मैला किंवा विष्ठेशी संबंधित जीवाणू होते. अनेकदा एका व्यक्तीच्या टूथब्रशवर दुसऱ्या व्यक्तीचे जीवाणू देखील जात होते. तर जर्नल मायक्रोबियोममध्ये छापलेल्या रिसर्चमध्ये असं आढळलं की चौतीस टूथब्रशवर मैला किंवा विष्ठे संबंधित जीवाणू अंदाजापेक्षा खूप कमी आढळले. तर काही संशोधनात असं दिसून आलंय की इन्फ्लुएन्झा आणि कोरोना व्हायरस यांसारखे काही विषाणू टूथब्रशवर अनेक तास जिवंत राहू शकतात. त्यामुळे टॉयलेट सीट बंद करून फ्लश करणं हे केव्हाही चांगलं. Prevention is always better. Toilet seat बंद करायला वेळ तरी कितीसा लागतो, त्यामुळे टॉयलेटला गेल्यानंतर फ्लश करण्याआधी टॉयलेट सीट बंद करणं तेवढं नक्की लक्षात ठेवा.